विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 6वी गणित घटक 17 भौमितिक रचना या घटकामध्ये रेषेबाहेरील बिंदूतून रेषेला लंब काढणे ही जी रचना आहे ती आपण पाहणार आहोत. आपण प्रथम एक रेषा काढलेली आहे, त्या रेषेला आपण एल नाव द्यायचं आहे. या रेषेबाहेर बिंदू पी आहे आणि या पी बिंदूतून या रेषेला लंब काढायचा आहे. त्यासाठी वर्तुळ कंपास याला म्हणायचं. वर्तुळ कंपासमध्ये अशी पेन्सिल घालायची आणि पी केंद्र घ्यायचा आणि पी केंद्रापासून एल रेषेपर्यंतचं जे अंतर आहे किंबहुना त्याच्यापेक्षा थोडं जास्त अंतर घ्यायचं, तरच याच्या दोन्ही बाजूला खुणा होणार आहेत त्या रेषेवरती. अशा पद्धतीनं ही पहिली खूण आणि ही दुसरी खूण. खुणा कशा केल्या पाहिल्यात. जर हे अंतर कमी असेल तर रेषेला छेदणार नाही, रेषेपेक्षा लंबांतर थोडंसं जास्त घ्यायचं ना, मग या दोन्ही बाजूच्या खुणा या ठिकाणी दिसतील. अंतर तेच ठेवूया किंवा थोडं वाढवलं तर पहिली खूण या ठिकाणी केंद्र घ्यायची आहे आणि या रेषेच्या खाली एक असा चाप मारायचा आहे. पुन्हा दुसरी खूण केंद्र घ्यायचं आहे आणि आत्ताच काढलेल्या कंसाला छेदणारा चाप मारायचा आहे. हे जे पोलादी टोक आहे ना, या पहिल्या खुणीवर ठेवलं आणि हा चाप मारला, त्याला छेदणारा चाप दुसरी खूण त्याच्यावरती पोलादी टोक ठेवलं आणि असा चाप मारला. हा छेदनबिंदू, कंसांचा छेदनबिंदू आणि पी जोडून वाढवायचे बरं का, आणि मग हा लंब दुभाजक, हा लंब तयार होईल. लंब दुभाजक नाही, रेषेला लंब. म्हणजे या ठिकाणी आपण कोन मापकाच्या साहाय्यानं मोजलं तर हा कोन बरोबर 90 अंशाचा होतो. अशा पद्धतीनं अशीच एक या ठिकाणी रेषा काढायची, त्याही रेषेला एल असं नाव द्यायचं. रेषेच्या बाहेर पी हा बिंदू आहे आणि जो आपल्या कंपासमधला हा जो गुन्हे आहे त्याला आपण समद्विभुज काटकोन त्रिकोण म्हणतो. का म्हणतो तर या दोन्ही भुजा ही आणि ही काटकोन करणाऱ्या ज्या भुजा आहेत त्या समान आहेत. त्याची एक भुजा, तळाची एक भुजा आहे ती बरोबर या एल रेषेला अशी समांतर ठेवायची, तिरपी ठेवायची नाही. समांतर ठेवली की ती अशी सरकवत उजवीकडं न्यायची आणि पी बिंदू त्या दुसऱ्या भुजेच्या बरोबर काटाशी येईल त्यावेळेला हे सरकवणं थांबवायचं आणि मग ही रेषा मारायची. अशा पद्धतीनं हा लंब काढलेला आहे गुण्याचा वापर करून. आणि मग या ठिकाणी थोडीशी वाढवायची आणि मग आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी सुद्धा हा लंब झालेला आहे. आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की कोणमापकाच्या सहाय्यानं बरोबर हा 90 अंशाचा झालेला आहे. या दोन रचनांचा आज आपण सराव करा. आपण पुढील रचना पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. या रचना पुढील इयत्तांच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाच्या आहेत. त्या रचनांचा सराव जरूर करा. धन्यवाद.